नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टी व्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला आपण पंचवीस नोव्हेंबर रोजीचा धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. आता आपण तुम्हाला स्पेशल मित्रांनो दावणीच्या म्हशी वगैरे दाखवणार आहोत. आता इकडे जे आहेत जाफराबादी जातीच्या ज्या म्हशी आहेत त्यांच्या मोठ्या मोठ्या दावणीत मित्रांनो इथं एका दावणीला तीस म्हशी आहेत, एका दावणीला चाळीस म्हशी आहेत. तर व्हिडिओ शॉर्ट पत्ता नक्की बघा, काय म्हशींची किमती वगैरे कशा आहेत, काय रेट वगैरे चालू आहे म्हशींचे, तर तुम्हाला आपण पूर्ण माहिती व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर व्हिडिओ शॉर्ट पत्ता नक्की बघा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो, कारण आपण खास करून तुमच्यासाठी जसे तुमच्या कमेंट्स येतात तसे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत असतो. आज स्पेशल तुम्हाला आपण दावणीच्या म्हशी वगैरे दाखवणार आहोत. काही म्हशींची तुम्हाला किमती वगैरे पण आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा मित्रांनो, हा हे जे मार्केट आहे या मार्केटला जुना बाजार नावाने ओळखला जातो. म्हणजे जिथं आपलं कृषी उत्पन्न समिती मार्केट आहे धुळे, तिथेच हा बाजार पण भरलेला असतो, पण याला जुना मार्केट म्हटलं जातं. पुढे एक शेतकरी म्हैस बाजार नावाने एक बाजार राहतो आणि पुढे एक मीना बाजार आहे, नवा बाजार म्हणून, असे तीन ठिकाणी हा बाजार भरतो. बाजार एकाच ठिकाणी, फक्त एक शंभर शंभर मीटरचं अंतर आहे. हे बघा, त्या पूर्ण या दावणीच्या म्हशी मित्रांनो पाच लिटर एका टायमाला दुधाला चालणाऱ्या, सहा लिटर सात लिटर अशा म्हशी यांच्याकडून गॅरंटी वगैरे भेटते. पण तुम्हाला माझं सांगणं आहे की दूध वगैरे चेक करूनच म्हशी वगैरे खरेदी करा, कुठल्याही व्यापाऱ्याकडून तुम्ही खरेदी करा. आता हे बघा, हे फक्त चार दाती, दाताला चार दाती. हे बघा,
सोलह लीटर दूध, इसमें चौदह लीटर दूध चालू है।
इसमें चौदा चालू है क्या?
हाँ, इसमें सोलह चालू है,
इसमें सोलह चालू है. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये इसमें कच्चा बारा तेरा लिटर.
इसमें कच्चा बारह तेरह लीटर चालू है।
हे बघा मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही, हे बघा कास वगैरे बघा तुम्ही म्हशीचा.
ऐसा का माप साइज देखो, उधर पूरी गाड़ी गाभन बंदी है, वो देख लेना.
ऐसा आहे का? बरोबर बरोबर,
ये भैंसा देख लो, ये सब चिक वाली भैंसा है, दो दिन की जनेली, ये सब गाभन है.
ऐसा आहे. अरे वा, इकडे इधर सब गाभन है, इधर वाली.
हाँ हाँ,
बरोबर बरोबर. और ये जनेली क्या क्या रेट की भैंस मिलेगी अपने पास?
यहाँ इधर जनेली एक लाख से लेकर डेढ़ लाख रुपए तक की,
बरोबर, एक लाख से लेकर डेढ़ लाख का. बरोबर. और वो एक लाख वाले दूध कितना देती है?
पाँच पाँच लीटर.
पाच पाच लिटर. तर बघा मित्रांनो, पाच पाच लिटर दूध देते एक लाख किंमतवाली. आता हे बघा, या गाभण म्हशी
ये गाभन भैंस मायांग सांची बोली.
मायांग सडाची बोली राहणार आहे, तोलावरच्या म्हशी या सर्व. हे बघा, तुम्हाला आपण मागून म्हशी वगैरे दाखवतो. आता तुम्हाला आपण किंमतचा एक अंदाज सांगितलेला आहे. एक लाख रुपये किंमतची म्हैस इथं आहे पाच पाच लिटरची. हे बघा, आता इथं प्रत्येक म्हशीची किंमत कशी राहते, कोणाची एक वीस, कोणाची एक तीस, कोणाची एक चाळीस. तर काय प्रत्येक म्हशीची किंमत आपल्याला विचारून सांगता येत नाही. बघा, ही एक आहे, हे बघा, हे सर्व तोलावरचे आहे, सड वगैरे आणि मायांची बोली वगैरे राहणार आहे. हे बघा, आणि इकडे जे आहेत या सर्व दुधाला चालू म्हशी आहेत. हे बघा, हे बच्चे वगैरे बघा तुम्ही. हे बघा, मोठ्या मोठ्या म्हशी मित्रांनो या. कोणाला सात लिटर आहे, कोणाला सहा लिटर आहे. पण जर आहे तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे आता दिलेला आहे, जर कोणाला म्हशी खरेदी करायची असेल संपर्क करा. हे बघा, मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहे. हे बघा, आता बघा इकडं पण आहे. हे साजिद भाईचे भाऊ आहेत, त्यांची जी दावण पण इकडं. हे बघा, हे बघा म्हशी खूप मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या असतात इकडं दावणीकडं. आता किंमत तुम्हाला सांगतो ना मी, एक लाखच्या पुढच्या किमतीच्या म्हशी, जाफराबादी जातीच्या म्हशीची रेट तशीच आहेत. एखादी अंगाने तुटलेली राहिली अंगावर तर ती तुम्हाला कमीमध्ये पण भेटून जाते. थोडं मार्केटला फिरावं लागतं. हे बघा, पाच लिटर, सहा लिटर, सात लिटर अशा दुधाच्या म्हशी. हे बघा, हे बघा, आता पुढं एक दावण आहे, इकडे एक दावण आहे, ही एक बघा.
दूधवाले आले.
बरोबर. काय किमतीच्या हो म्हशी दादा या?
म्हशी लाख रुपये, नव्वद हजार आहे, एक लाख पासून नव्वद पर्यंत आहे.
एक लाख पासून नव्वद हजार, नव्वदचे आहेत का? बरोबर.
तीसवाले.
तर बघा मित्रांनो, नव्वद हजार, एक लाख रुपये अशा किमतीच्या म्हशी बघा. बघा मित्रांनो, इकडे जे आहेत मोठ्या म्हशी आहेत. हे बघा, हे एकदम मोठ्या मापाच्या म्हशी मित्रांनो, पंधरा लिटर, सोळा लिटर अशा दुधाला चालणाऱ्या म्हशी या. हे बघा, सोळा लिटर, चौदा लिटर अशा चालतील अशा म्हशी, एकदम मोठ्या मोठ्या म्हशी. तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवतोय म्हशी. म्हणजे कसं आहे, जे दूरचे येणारे त्यांना पण एक कळून जाईल. क्या क्या कीमत की भैंसे भैया? हाँ,
मुझे नहीं पता.
तो एक ऐसा अंदाज तो होगा. क्या क्या भाव की?
एक लाख से डेढ़ लाख तक है.
एक लाख से दीड लाख तक, बरोबर. तर बघा मित्रांनो, एक लाख पासून तर दीड लाख पर्यंत भावाच्या म्हशी आहेत त्या. हे बघा, आता कसं आहे, किंमत पण सांगत नाही तुमच्या समोर आपण विचारलं पण मोकळी किंमत सांगत नाही, तर त्यामुळे एक लाख पासून तर दीड लाख पर्यंत किमतीचे आहेत.
दीड लाखची समजा ती तुम्हाला सोळा लिटरची दूध देईल दीड लाखची म्हैस, आणि एक लाखची देईल पाच पाच लिटर म्हणजे दहा लिटर देईल. जशी तुम्ही महागडी म्हैस घेतली थोडी मोठी म्हैस ती तसं दूध देईल. आणि जी एक लाखची खरेदी केली ती पाच पाच लिटर, एखादी चांगली निघाली तर सहा सहा लिटर पण देते एक लाखची म्हैस दूध. एक वीस, एक तीस, एक दहा अशा किमतीमध्ये म्हशी भेटून जातील तुम्हाला. हे बघा मित्रांनो, यांच्याकडे आज दोन म्हशी आणलेली आहे. डायरेक्ट गुजरातवरून म्हशी मागवता मित्रांनो ते. दोन चार दोन चार दोन चार, जास्त काही मागवत नाही. दोन चार दोन चार त्यांनी आता दोन आणलेले आहे. बरोबर. हे जनेल का भैया? ये जनेल है. कितना चिक है अभी इसको?
ये सिर्फ से साढ़े चार पाँच लीटर.
साढ़े चार पाँच लीटर चिक चालू है. और इसको कितना चिक है?
ठीक नहीं, ये तो दूध जनेली.
ये दूध है. इसको कितना दूध है अभी?
એને છે सात लीटर.
इसको सात लीटर दूध है. बरोबर बरोबर. क्या भाव क्या है अपने भैंसों का?
उसका एक सित्तर.
एक सत्तर इसका है. और इसका वही भाव है.
इसका ही
बड़ी भैंस है. बरोबर. कम ज़्यादा हो जाता, कम ज़्यादा हो जाता.
सामने आमने सामने आए कम ज्यादा.
बरोबर. तर बघा मित्रांनो, आता जी किंमत सांगितलेली फक्त सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल. हे दूध कितना देगी ये भैंसा?
दूध तो देगी सात सात लीटर दूध देगी.
सात सात लीटर दूध देगी. बरोबर बरोबर. कॉन्टैक्ट नंबर है अपना?
पैंसठ छप्पन बारह six three five six one two eight eight five eight.
बोलो ना तुम, बोलो. चलेगा चलेगा. हर मंगल को भैंस रहेंगी थी अपने पास, कभी भी आ जाना, भैंस मिल जाएंगी.
कोई
बरोबर. दूध की गॅरंटी रहती अपने पर? गॅरंटी. बरोबर. तर बघा मित्रांनो, दूधची गॅरंटी राहणार आहे. आता ही म्हैस बघा तुम्ही, सात सात लिटर दूध देतील मित्रांनो, आपल्याला व्यापाऱ्यांनी सांगितलेलं आहे. हे बघा, ही पण सात लिटर दूध देईल. हे बघा, मोठी म्हैस आहे. ही एक आहे आणि एक आहे, दोघी मोठी म्हशी. हे बघा, आता तुम्हाला या ज्या इकडे म्हशी आहेत इकडच्या एक लाखपासून तर दीड लाखपर्यंत किमतीच्या म्हशी आहेत. छोटी म्हैस आली तर एक लाखची, मोठी म्हैस आली दीड लाखची. हे बघा, सांगायची एक सत्तर किंमत राहते, एक साठ राहते, व्यवहारात कमी जास्त होऊन जातं. हे बघा.